अक्कलकोट येथे दोन इसमाविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. अक्कलकोट प्रतिनिधी. महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम व प्रतिबंधात्मक व प्राण्यांचा छळ प्रतिबंधात्मक अधिनियम कायद्याअंतर्गत अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बिरान्ना विठ्ठल वाघमोडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की नितीन सिद्धाराम सुतार, वय 32, राहणार मैत्रीनगर, अक्कलकोट हे दुपारी 2 वाजून 26 मिनिट दरम्यान शिवाजीनगर तांडा येथून आपल्या ताब्यातील एकटा छोटा हत्ती क्रमांक MH 13 N 9592 यामध्ये पांढऱ्या रंगाची लहान कालवड गाय, काळ्या रंगाचे म्हशीचे दोन करता जनावरांना क्रूरतेने वागणूक देऊन कतलीच्या इराद्याने घेऊन जाताना मिळून आले. या मुद्देमालाची अंदाजे किंमत 2,09,000 असून सदरचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. उत्तर पोलीस या घटनेचा अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.